श्री एकवीरा ज्ञानप्रसारक मंडळाचे रवींद्र बाल विद्यानिकेतन आयोजित महावाचन चळवळ.
नमस्कार, माझे नाव आहे आर्यन रवींद्र कदम. मी इयत्ता चौथी 3 मध्ये शिकत आहे. माझ्या शाळेचे नाव रवींद्र बाल विद्यानिकेतन आहे. आज मी तुम्हाला मी वाचलेल्या खेळाच्या पुस्तकातील पहिल्या पानावर पुस्तकाचे नाव म्हणजे आशय, वैयक्तिक खेळ, नियम व कारक कौशल्य यामध्ये विविध खेळांचे चित्रे दाखवली आहेत. त्यात कुस्ती, बुद्धिबळ, बॅडमिंटन, नेमबाजी, टेबल टेनिस, तलवारबाजी, टेनिस या खेळाचे फोटो दाखविले आहेत. या पुस्तकाचे संपादक Doctor Deepak Mane, Doctor Surekha Daptare, Doctor Umeshrao Paneru, Doctor Pandurang Lohate हे आहे. हे पुस्तक वाचल्यानंतर मला असे वाटते की हे खेळ अजून आपल्या देशात लोकप्रिय झाले पाहिजे, जेणेकरून आपल्या देशामध्ये ऑलिम्पिक पदक मिळू शकतील. मला स्वतःला कराटे खेळायला खूप आवडते. मला आता कराटेमध्ये 3 वर्षे झाली आहेत व मी जिल्हास्तरीयमध्ये 3 कांस्य व 1 सुवर्ण पदक मिळवले आहे. आत्ताच्या घडीला कराटे व कराटेसारखे खेळ व त्या खेळातून मिळणारे आत्मरक्षणाचे धडे मुलांना व मुलींना घेणे फार महत्त्वाचे आहे. कराटेमध्ये जाऊन माझा आत्मविश्वास वाढला आहे. यात मला स्वतःचे रक्षण कसे करायचे याचे धडे मिळाले. कराटे हा मूळ जपानी शब्द आहे. या खेळामध्ये कोणत्याही प्रकारचे हत्यार नसते, तो रिकामी हाताने खेळायचा असतो. या खेळात खेळाडूंचे वर्गवारी पट्ट्यांच्या रंगावरून केली जाते. मला आता केसरी पट्टा मिळाला आहे. या पुस्तकामुळे मला खेळांची माहिती मिळते व हे खेळ क्रिकेट या खेळासारखेच देशात व परदेशात खेळले जावेत, जेणेकरून पुढील पिढीला या खेळांविषयी आवड निर्माण होईल. या खेळामुळे माझ्या मनावर एक चांगली भावना निर्माण झाली. त्यामुळे मी माझ्या मित्रांना व मैत्रिणींना एवढेच सांगेन की ज्यामुळे आपल्याला आत्मविश्वास व समोरच्याशी लढण्याची ताकद मिळते, या गोष्टी आपण आत्मसात केल्या पाहिजेत. पुस्तकाच्या मागील पानावर असे सांगितले आहे की मराठी भाषेत क्रीडा पुस्तकांची खूपच मोठी उणीव आहे. लेखकांना हे पुस्तक प्रकाशित करण्यासाठी खूप कष्ट घेतले आहेत.
त्यामुळे लेखकांना असे वाटते की मराठी भाषिक क्रीडा रसिक हे पुस्तक संग्रहित बाळगले जात असा बाळगतील असा विश्वास वाटतो. धन्यवाद.